आज आपण इयत्ता नववी गणित भाग 1 मधील संकीर्ण प्रश्न संग्रह 6 सोडवणार आहोत. संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण संकीर्ण प्रश्न संग्रह 6 सोडवू. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. त्यातलं पहिलं उदाहरण, विविध प्रकारच्या गुंतवणुकीपैकी 80C कलमानुसार आयकर गणनेसाठी जास्तीत जास्त किती रुपये वजावट मिळते? आपल्याला या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. पर्याय ए 1.5 लाख रुपये, पर्याय बी 2.5 लाख रुपये, पर्याय सी 1 लाख रुपये आणि पर्याय डी 2 लाख रुपये. 80C कलमानुसार शासनाने 1.5 लाख रुपयापर्यंतची वजावट ठेवलेली आहे, म्हणून आपला पर्याय ए 1.5 लाख रुपये हा बरोबर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे, एका व्यक्तीने 2017-18 मध्ये मिळवलेल्या उत्पन्नाचे कर आकारणी वर्ष खालीलपैकी कोणते? पर्याय दिलेले आहेत आपल्याला 4. आता या व्यक्तीचं उत्पन्नाचं वर्ष आहे 2017 आणि 18. मग ज्यावेळी 2017-18 हे वर्ष संपेल तेव्हा त्यानंतर जे वित्तीय वर्ष असेल, म्हणजे 2017 आणि 18 नंतर 2018 आणि 2019 येईल, म्हणून पर्याय बी बरोबर आहे. यानंतर आता दुसरा प्रश्न आहे, श्री शेखर उत्पन्नाच्या 60% खर्च करतात, त्यानंतर उरलेल्या उत्पन्नातून 300 रुपये अनाथाश्रमाला देणगी देतात, तेव्हा 3200 रुपये उरतात, त्यांचे उत्पन्न काढा. श्री शेखर यांचे उत्पन्न किती आहे ते आपल्याला माहीत नाही. आपण श्री शेखर यांचे उत्पन्न x रुपये आहे असं मानू. आता पुढे काय दिले, त्यांच्या उत्पन्नाचा 60% भाग ते खर्च करतात, म्हणून श्री शेखर यांचा खर्च बरोबर x गुणिले 60/100. x आपण त्यांचं उत्पन्न मानलेलं आहे आणि 60% ते खर्च करतात, म्हणून 60/100 म्हणजे त्यांचा खर्च किती आला, 0.60 x रुपये. या व्यतिरिक्त ते देणगी पण देतात, 300 रुपये अनाथाश्रमाला देणगी देतात. आता आपल्याला उदाहरणात पुढे काय सांगितलंय की 300 रुपये अनाथाश्रमाला देणगी देतात तेव्हा 3200 रुपये उरतात, म्हणजे त्यांची बचत आहे 3200 रुपये. आता बचती सूत्र काय आहे, बचत बरोबर उत्पन्न वजा एकूण खर्च. बचत आहे 3200 बरोबर उत्पन्न आपण x मानलेलं आहे वजा कंसात 0.60 x हे आपलं खर्च आलेला आहे, अधिक 300 म्हणजे अनाथाश्रमाला दिलेली देणगी. 3200 बरोबर x वजा 0.60 x वजा 300.
0.60 अधिक होते ते कंसाच्या बाहेर आल्यावर वजा होईल आणि अधिक 300 कंसाच्या बाहेर आल्यावर वजा 300 होईल. म्हणून 3200 अधिक 300, 300 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले म्हणून ते अधिक झाले. म्हणून 3200 अधिक 300 बरोबर 1x मधून 0.60x आपण वजा केले म्हणजे 0.40x आले. 3200 अधिक 300 3500 बरोबर 0.40x. 3500 भागिले 0.40 बरोबर x. 0.40 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले त्यामुळे ते भागिले झाले. आता या ठिकाणी 4 नंतरच्या शून्याला किंमत नसते म्हणून अंशामध्ये फक्त एक शून्य वाढवू आणि दशांश चिन्ह एक अंक पुढे घेऊ, बरोबर 35,000 भागिले 4 बरोबर x. 35,000ला जर 4ने भाग घालवला तर 8,750 येतं, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे x बरोबर 8,750 रुपये. एक्सची किंमत काय आहे आपण मानलं होतं तर श्री शेखर यांचे उत्पन्न मानलं होतं आपण, म्हणून श्री शेखर यांचे उत्पन्न किती आहे 8,750 रुपये. यानंतर तिसरा प्रश्न आहे, श्री हिरालाल यांनी 2,15,000 रुपये म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले. त्याचे 2 वर्षांनी त्यांना 3,05,000 रुपये मिळाले. श्री रमणीकलाल यांनी 1,40,000 रुपये 8% दराने चक्रवाढ व्याजाने 2 वर्षाकरिता बँकेत गुंतवले. तर प्रत्येकाला झालेला शेकडा फायदा काढा. कोणाची गुंतवणूक अधिक फायदेशीर झाली? आता या उदाहरणात 2 व्यक्तींना झालेला फायदा काढायचा आहे, त्यानंतर त्यांचा शेकडा नफा काढायचा आहे. त्या शेकडा नफ्यावरून ठरवायचं की कोणाची गुंतवणूक अधिक फायदेशीर झाली. अगोदर आपण हिरालाल यांचा नफा आणि शेकडा नफा काढू. श्री हिरालाल यांनी 2,15,000 रुपये म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले होते. 2 वर्षांनी त्यांना 3,05,000 रुपये मिळाले. म्हणून 3,05,000 वजा 2,15,000 बरोबर 90,000 रुपये, म्हणजे त्यांना 90,000 रुपये नफा झाला. आता आपण नफा काढला, आता आपण शेकडा नफा काढू. समजा श्री हिरालाल यांना 1% नफा झाला. आता गुणोत्तराच्या स्वरूपात लिहू. नफ्याचे गुंतवणुकीशी गुणोत्तर 2 रूपात घेऊ. 2 रूपात म्हणजे काय, तर 100 रुपये गुंतवणूक केली तर त्यांना ए फायदा होईल आणि दुसरं रूप म्हणजे त्यांनी 2,15,000 रुपये गुंतवणूक केली तेव्हा त्यांना 90,000 रुपये फायदा झाला. म्हणून ए छेद 100 बरोबर 90,000 छेद 2,15,000. आता आपल्याला एची किंमत काढायची. मग छेदस्थानचे 100 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते गुणिले झाले. म्हणून ए बरोबर 90,000 भागिले 2,15,000 गुणिले 100. आता याला संक्षिप्त रूप देऊ, शून्याला शून्य घालवून टाकू. ए बरोबर 9,000 90 गुणिले 100 9,000 भागिले 215. म्हणून ए बरोबर 41.86%.
म्हणून आपण लिहून घेऊ, श्री हिरालाल यांना 41.86% नफा झाला. आता श्री रमणीकलाल यांचा लाभांश काढू. रमणीकलाल यांनी 1,40,000 रुपये 8% दराने चक्रवाढ व्याजाने 2 वर्षांकरता बँकेत गुंतवले होते. श्री रमणीकलाल यांना झालेला नफा चक्रवाढ व्याज आय म्हणजे इंटरेस्ट बरोबर ए वजा पी, ए म्हणजे रास आणि पी म्हणजे मुद्दल. आता आपल्याला रास माहीत नाही तर रास काढण्याचं पण सूत्र आहे. पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा एनवा घात वजा पी. आता आपण यामध्ये किमती भरू. यामध्ये पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर आणि एन म्हणजे मुदत. 1,40,000 कंसात 1 अधिक 8 छेद 100 कंसाचा दुसरा घात वजा 1,40,000. आता या ठिकाणी 1,40,000 दोन वेळा आहे, आपण ते कॉमन एकदाच घेऊ. 1,40,000 कंसात 1 अधिक 8 छेद 100 कंसाचा दुसरा घात वजा 1 कंस पूर्ण. आता आपण कंस सोडवून घेऊ. 1,40,000 कंस गोल कंस गोल कंसात 108 छेद 100 तिरकस गुणाकार केलेला आहे. एकला छेद नाही म्हणजे छेद एकच असतो. 108 छेद 100 कंसाचा वर्ग वजा 1 कंस पूर्ण. 1,40,000 कंसात 11,664 हा 108चा वर्ग छेद 10,000 हा 100चा वर्ग वजा 1 कंस पूर्ण. 1,40,000 कंसात 11,664 वजा 10,000 छेद 10,000. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. बरोबर 14 गुणिले 1664. 11,664 मधून 10,000 वजा केले तर 1664. आता यांचा गुणाकार केला तर तो 23,296 रुपये येतो, म्हणजे त्यांना चक्रवाढ व्याज मिळालं आहे. आता रमणीकलाल यांचा शेकडा नफा काढू. समजा रमणीकलाल यांना बी टक्के नफा झाला असे मानू आणि गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. बी छेद 100 बरोबर 23,296 भागिले 1,40,000. आपल्याला बीची किंमत काढायची म्हणून छेदस्थानचे 100 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते गुणुले झाले. बी बरोबर 23,296 भागिले 1,40,000 गुणुले 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. बी बरोबर 23,296 भागिले 1400. आता यांचा जर भागाकार केला तर बी बरोबर 16.64% येतं. म्हणून आपण लिहून घेणार रमणीकलाल यांना 16.64% नफा झाला. आता आपण दोघांचाही नफा काढलेला आहे. श्री हिरालाल यांचा नफा आहे 41.86% आणि रमणीकलाल यांचा नफा आहे 16.64%. म्हणून आपण लिहून घेऊ श्री हिरालाल यांची गुंतवणूक फायदेशीर ठरली. या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले 3 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.